नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो, रविराज सरांना सगळं पहिलं आठवायला लागलेलं असतं. जेव्हा त्याची बायको आणि मुलगी हरवलेली असते तेव्हा तो बाजारामध्ये सगळ्यांना फोटो दाखवून विचारत असतो. त्यानंतर हॉस्पिटलमध्ये जसं बाबू म्हणला होता की मला तुम्हाला मारण्याचा कॉन्ट्रॅक्ट भेटला होता, तेही त्याला आठवत असतं. त्यानंतर काही दिवसानंतर प्रतिमा जेव्हा पहिल्यांदा त्याला भेटते तेव्हा ती कशी असते तेही त्याला आठवत असतं. ह्या सगळ्या गोष्टी त्याला आठवायला लागल्या असतात, कारण की त्याला आता प्रतिमाला गमवायचं नसतं. कशा तर पद्धतीनं ती सापडली असते. त्यानंतर त्याला आठवत असतं ती घरातल्या काहीतरी ऑर्डर देत असते, त्यावरती रविराज तिच्याकडे पाहत असतात. प्रतिमा बोलते काय झालं, असे का पाहतो? तर त्यावेळी रविराज बोलतो बायकोच्या हक्कानं जे सांगत होते सगळं मी ते मिस करत होतो. आता तो पाहत असतो की प्रतिमाला सायली ट्रेनिंग देत आहे आणि आता प्रतिमा त्या महिपतच्या तावडीमध्ये जाणार आहे म्हणल्यानंतर त्याला टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यातच तिथं अर्जुन येतो आणि अर्जुन बोलतो, सिनियर मला माहीत आहे तुला कशाचं टेन्शन आहे, तू कशाचा विचार करत आहेस ते, पण माझ्यावरती विश्वास ठेव, तुला माझ्यावरती विश्वास आहे ना, असं म्हणत असतो. तर त्यावरती सिनियर बोलतो शंका आहे का त्यामध्ये काय? तर अर्जुन बोलतो हो, शंका काहीच नाही त्यामध्ये, मग तू काळजी करू नकोस. आणि तुला माहीत आहे आपण वकील आहोत ना, मग आपल्याला वीक पडून चालणार आहे का सांगू? आपण जर महिपतला धडा शिकवायचा असेल तर आपल्यापैकी एकानेही वीक होऊन चालणार नाही. एक जरी वीक झालं तर सगळा खेळ खलास होणार आहे, एवढं लक्षात ठेव. तर यावरती तो बोलत असतो हो मान्य आहे मला, मीच तुला शिकवलेलं आहे, आपल्याला असं करायचं असेल तर आपल्याला वीक होऊन चालणार नाही आणि मी काही वीक वगैरे होणार नाही, पण मला थोडीशी तिची काळजी वाटते असं म्हणत असतो. तर यावरती अर्जुन बोलतो सिनियर मला माहिती आहे तुला आत्याची काळजी वाटते, पण ती तिथे एकटी नसणार आहे. जरी महिपतला ती समोर एकटी दिसत असली तर आपण सगळे तिच्यासोबत आहोतच, त्यामुळे तिच्या केसालाही धक्का लागून देणार नाही मी, तू त्याची काळजी करू नको. त्यानंतर अर्जुन बोलतो की एक काम कर, तू ना त्या स्पॉटला येऊ नकोस, तू ना पोलिसांबरोबर तिकडे थांब आणि तिकडचं सगळं बघतो. त्यावरती तो बोलत असतो रविराज असं का? तर अर्जुन बोलतो नाही, तू तसंच कर, तू तिथे यायचं नाही, तू फक्त सावंताबरोबर राहायचं आणि तिकडचं सगळं हँडल करायचं. त्यानंतर रविराज मग अर्जुन सांगतोय त्यासाठी तयार होतात, कारण की तो तिथं गेला तर आणि इमोशनल होईल, कारण की अर्जुननं सांगितलेलं आहे की तुला काही जर झालं तर तिथं गेल्यानंतर इमोशनल व्हायचं नाही, तुला प्रॅक्टिकल विचार करायचा आहे, डोक्याने विचार करायचा आहे ना, आता आपल्याला स्ट्रगल करायचं आहे, तू काळजी करू नको, प्रतिमा आत्याबरोबर मी आहेच असं त्याला सांगितलेलं असतं. त्यानंतर आपण पाहतो काय अर्जुननं दाखवलं असतं तू काळजी करू नको, आणि पाहतोयस ना की सायली कसं ट्रेनिंग देत आहे, आपण आत्याला फिजिकल आणि मेंटल दोन्ही प्रकारे स्ट्रॉंग बनवत आहोत आणि आज आपण त्या महिपतचा सगळा उलगडा करणार आहोत, तू काळजी करू नको असं सिनियरला सांगितलेलं आहे. सिनियरला आता खरंच अर्जुनवरती विश्वास आहे आणि सिनियर बोलतो की जिथं प्रतिमाने एवढं धाडस दाखवलं आहे तिथं मीही आता या गोष्टीसाठी तयार आहे.
त्यानंतर आपण पाहतो का इकडे नागराज घरामध्ये झालेलं सगळं सांगत असतो. तिनं असं केलं, मला पाठवलं, तिच्या काकूचं पाय दुखते, ती त्याला तेल लावायला. तर यावरती महिपत चिडून बोलतो, तुझ्या जर संसारिक गोष्टी झाल्या असतील तर मी आता जी गळ्याला आले त्याच्याबद्दल बोलूया का? तर यावरती नागराज बोलतो, काय झालं आहे? तर महिपत बोलतो की त्या ह्याचा फोन आलेला आणि त्यानं सांगितलं आहे की त्याला आता भेटायचं आहे म्हणून. तर यावरती नागराज जरासा आता सिरियस होतो. काय झालं, कुठं बोलवलं आहे, काय झालेलं आहे? तर यावरती महिपत बोलत असतो, जो कोण आहे त्याला आता काय काय माहिती आहे ॲक्सिडेंटबद्दल हे मी आता शोधून काढणारच आहे. आता तो कोण आहे? तर यावरती नागराज म्हणतोस, कोण असेल ते, प्रिया असेल काय? प्रिया करून घेत असेल का? का प्रिया सांगते तसं दुसरं कोणतं व्यक्ती आहे? सायली अर्जुन तर नसतील ना? असं नागराज अंदाज बांधत असतो आणि म्हणत असतो, माझ्या डोक्याचा तर भुगाच व्हायला लागला आहे विचार करून करून, असं म्हणत असतो. तर यावरती महिपत बोलतो, त्याची तू काळजी करू नको, आता आपण पाहणारच आहोत. तेवढ्यातच काय होतं, महिपतचा फोन वाजतो आणि फोन स्पीकरवर ठेवतो. तिकडून अर्जुन फोनवरती बोलत असतो, सांगतो की 6 वाजताचं टायमिंग दिलं आहे, लोकेशन तुला पाठवलेलं आहे. त्यानंतर तो लोकेशन बघितल्यानंतर महिपत बोलत असतो, हे लोकेशन कुठं तर दाट जंगलातलं वगैरे दिसते. तर नागराज ते लोकेशन म्हणतो, इकडं बघू मी पाहतो. आणि नागराज जेव्हा लोकेशन पाहतो तेव्हा तो बोलतो, अरे ही तर लोकेशन त्याच ठिकाणचं ज्या ठिकाणी आपण ॲक्सिडेंट घडवून आणला होता त्याच ठिकाणचं लोकेशन दिले की रे, असं म्हणतो. कारण की ज्या ठिकाणी त्यांचा ॲक्सिडेंट घडवून आणला होता तेच लोकेशन आता अर्जुननं दिलेलं असतं. ते पाहून आता नागराजला खूप भीती वाटायला लागलेली असते. तर यावरती महिपत बोलतो, देऊन दे त्याला, काय करायचं ते करून दे, पण आज मी त्याला सोडणार नाही. तेवढ्यातच काय करतो, तर त्याच्या गुंडांना बोलवून घेतो आणि सांगतो, मी तुम्हाला एक लोकेशन पाठवतो, त्या ठिकाणी सगळ्यांनी जायचं आणि मी तिथं पोचायच्या आधी सगळ्यांनी तिकडं बाजूने पसरायचं, आज तिथं रक्ताची रांगोळी, रक्ताचा खेळ खेळला जाणार आहे, असं बोलतो आणि त्या गुंडांना तशी ऑर्डर देतो. त्यानंतर नागराजला बोलतो की तुम्ही पण माझ्यावर चला. तर नागराज बोलतो असतो, मी कशाला, असंही त्या जो कोण आहे फोन करतो त्याला माझ्याबद्दल कुठं माहिती आहे, महिपत तुझ्याबद्दलच माहिती आहे, मग मी कशाला उगाच माझा थोबाड दाखवायला तिथं येऊ. तर यावरती महिपत बोलतो, असं कसं, हां जरी त्यांना माहीत नसतं तर मला माहीत आहे ना ॲक्सिडेंटमध्ये तू माझ्याबरोबर सामील आहेस ते, आणि मी तिथं असताना मी तुला वर तांगड्या करून झोपून देईन का, अजिबात नाही, तू यायचंच तिथं. तर यावरती नागराज बोलत असतो, अरे तिथं जर हे जर अर्जुन सायली करत असतील तर सगळा लोचा होऊन बसेल, मी आलो तर, ते मला पाहिले तर. यावरती मग नागराजला असं बोलल्यानंतर महिपत बोलतो, ठीक आहे, एक काम कर, तू लांब उभा राहा, पण तिथं यायचं, जेव्हा मी खुणवीन त्याचवेळी मग माझ्याजवळ ये. तर यावरती नागराज बोलतो, बरं ठीक आहे, तसं असेल तर चालेल, मग येतो मी. आता खरं नागराजला टेन्शन आहे, सायली अर्जुन असतील, जर त्यांनी मला बघितलं तर माझंही नाव पुढं येईल. पण महिपत बोलतो, तू काळजी करू नकोस, त्यानं मला 5 गोष्टी दिल्या ना, आधी काय केलं त्यानं, ते लाकूड फेकलं जाळाचं, चिठ्ठी दिली, फोन केला आणि तो बापूचा फोटो आणि आता भेटायला बोलवले. म्हणजे ही पाच गोष्टी केल्या ना, आता त्याचं मी 5 घावात ना 100 तुकडे करून टाकणार आहे जो कोण आहे त्याचं, आणि तू काळजी करू नको, कोण जरी असला तर तिथून जिवंत माघारी जाणार नाही, असं तर त्यानं नागराजला सांगितलं आहे.
त्यानंतर आपण पाहतो का इकडे सगळे रेडी झाले जाण्यासाठी. आता रविराज बोलत असतो की तुम्ही आहात ना रेडी? तर यावरती अर्जुनला तेवढ्या चैतन्याचा फोन येतो आणि अर्जुन चैतन्याला म्हणत असतो ते व्हिडिओ मला पाठव, म्हणजे मी प्रतिमा आत्याला तिथलं लोकेशन नीट दाखवू शकेन. तिने तिकडून वेब कॅमेरे जोडलेले असते. त्यानंतर फोन ठेवल्यानंतर इकडून आपण पाहतो काय प्रतिमाला बोललं जातं की काय झाले आत्या, तुला टेन्शन आले का? आत्या तू काळजी करू नको, आम्ही तुझ्यासोबत आहे, तुला काहीही होऊन देणार नाही असं आता अर्जुन बोललेला असतो. तर त्यावरती प्रतिमा बोलते की मी आता महिपतच्या समोर जायला तयार आहे आणि तिथं गेल्यानंतर मी शांत उभी राहीन, पण काय होईल त्याला मी नक्कीच सामोरं जाणार आहे असं बोलते. त्यानंतर मग सायली बोलते की आता आपण खरंच देवीचं दर्शन घेऊया का, मग जाऊया. तर त्यावरती प्रतिमा बोलते हो, त्या दिवशी देवीचं दर्शन अर्धवटच राहिलं, आता आज आपण त्या दर्शन पूर्ण करूया असं बोलते. त्यानंतर घरातल्या देवीची पूजा आरती सगळी करतात, त्यामध्ये सुमनही सामील असते. सुमनलाही माहीत आहे यांचं काय चाललं आहे, आपला नवरा त्यामध्ये येऊ नये म्हणूनच तिनं त्याला तिथून बाहेर काढलं होतं. त्यानंतर घरातून सगळे बाहेर पडतात आणि त्यानंतर सुमन सगळ्यांना दही साखर देते आणि चांगल्या कामासाठी निघाला आहात तुम्ही, लवकर घरी परत या असं सांगते. त्यांची देवची पूजा झाल्यानंतर इकडे सुमनला रविराज सर बोलतात की सुमन तुला हे माहीत आहे ना आम्ही काय करत आहे? तर सुमन बोलते हो मला सगळं माहीत आहे भाऊजी, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही निश्चिंत जावा पुढे, मी आहेच इथे असं बोलते. आणि आता सुमन सगळ्यांना दही साखर देते आणि आता सगळे देवाला नमस्कार करून देवीचा आशीर्वाद घेऊन आता जोशाने निघाले आहे. त्यानंतर बाहेर गाडीपाशी आल्यानंतर रविराज बोलतो ठीक आहे अर्जुन, जावा आता तुम्ही पुढे. अर्जुन बोलत असतो की सिनियर तू काही काळजी करू नको, मी आत्याला काही होऊन देणार नाही असं त्यानं सांगितले आहे. त्यानंतर आपण इकडे सुमन बोलत असते सायलीला की काळजी करू नका तुम्ही जावा, पण मला अधूनमधून फोन करून अपडेट देत राहा असं म्हणते. तर सायली बोलते हो नक्कीच मामी, तुम्हाला सांगेन मी सगळं. आता सायली बोलल्यानंतर इकडे सिनियरला अर्जुन समजावून सांगत असतो तू काळजी करू नको, आम्ही सगळे आहोत आणि तू त्या इन्स्पेक्टर सावंतकडे जा, काहीही होणार नाही आत्याला असं म्हणत असतो. त्यानंतर तर सायली आणि अर्जुन गाडीमध्ये बसून पुढे जातात. आता पाठीमागून रविराज आणि प्रतिमा जाणार असतात. इकडे मात्र प्रिया खूप अस्वस्थ आहे, कारण की इतका वेळ झाला तर अर्जुन सायली घरी कसे आले नाहीत म्हणल्यानंतर मग ती नागराजला फोन करते. नागराज म्हणत असते तू आहेस तरी कुठं? तर नागराज म्हणतो तुला काय करायचं आहे, कुठं आहे? तर यावरती प्रिया बोलते का कधी तू सरळ बोलू शकत नाही सर, मी सरळ विचारते काय झालं आहे ते, कारण की अर्जुन आणि सायली अजून घरी आले नाही तर असं कधीच होत नाही त्यांना एवढा लेट होतो. सायली तर इतक्या उशिरा घराच्या बाहेर कधीच राहत नाही. तर यावरती नागराज विचार करतो असं झालं असेल का, खरंच अर्जुन सायली इथे आले असतील का? तर त्यावरती तो बोलतो काय नाही, ठेव फोन, मी आता गडबडत आहे. तर प्रिया बोलते काय ते खरं सांग मला, काय झालं आहे नक्की, काय विषय आहे? तर यावरती मग नागराज सांगतो काही नाही, महिपतला फोन आला होता आणि असं असं आलं आहे. तर त्यावरती ती बोलते खरंच अर्जुन सायली पोहोचलेत का तिथंपर्यंत? तर त्यावरती तो बोलतो की महिपतपर्यंत नक्कीच पोचले असतील, कारण की फोन आला होता आणि तेच लोकेशन पाठवलं आहे ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला होता. आता हे ऐकून आता प्रियाही खूप घाबरली आहे. तर यावरती नागराज बोलतो ठीक आहे, ठेवू का फोन मी आता? ते बोलते मी पण येऊ का तिकडे तुमच्याबरोबर? तर ते बोलतो का इथं काय वनभोजन करायला आलो आहे का आम्ही? आम्ही पाहतो कोण आहे तर तुला फोन करून कळवतो. त्यावरती प्रिया म्हणते आता काही माझ्यापासून लपवू नका, कारण की आता आपण एकत्र एकजुटीनं काम केलं पाहिजे, नाहीतर आपलं सगळं वाईट होऊन बसेल असं बोललं जातं. तर यावरती नागराज बोलतो हो ठीक आहे बाई, तुझ्यापासून काही लपवत नाही, आता आम्हा दोघांना शोधून काढून दे कोण आहे ते. मी आता त्याच्या महिपतच्या गाडी शेजारी उभा आहे, तो आज जंगलामध्ये गेलेला आहे. त्यावरती आता प्रिया बोलते मला लोकेशन पाठवून ठेवा. तर यावरती तो बोलतो कशाला, तुला कशा लोकेशन पाठवून ठेवू, तुला काय करायचं आहे त्या लोकेशनचं? तर यावरती प्रिया म्हणते अरे जर त्या ठिकाणी तुला अर्जुन सायलीने माती तुम्हाला जर चालली तर तुम्हाला वाचवायला येणारा मी एकटीच आहे असं बोलते, म्हणून मला लोकेशन पाठवून ठेव असं म्हणत आहे. मग आता प्रियाने सांगितल्याप्रमाणे आता नागराजलाही ते पटलेलं आहे, कारण की आता दुसरं कोण त्यांच्या मदतीला येऊ शकत नाही. म्हणजे नागराज आता तिला लोकेशन पाठवून ठेवतो. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे सगळे आता महिपतची वाट पाहत बसलेले आहेत. इकडे चैतन्यबरोबर प्रतिमा आत्या आहे, त्याचबरोबर झाडावरती आता अर्जुन आणि सायली बसलेले असतात. प्रतिमाला थोडीशी भीती वाटायला लागलेली असते आणि ती चैतन्यकडे बघत असते. चैतन्य मात्र आत्याला धीर देत असतो आणि आत्या सगळ्यांनी कानामध्ये हेडफोन घातलेले असतात, एकमेकाशी बोलत असतात. इकडे सायली म्हणत असते की महिपत अजून कसा आला नाही. त्यानंतर काय होतं, सायलीला हळूहळू ना ॲक्सिडेंटचा दिवस आठवायला लागलेला असतो, कारण की ती त्याच ठिकाणी आलेली असते ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला असतो आणि तिचं डोकं गरगरायला लागलेलं असतं. तो ॲक्सिडेंट, ती पाठीमागे उभी राहिलेली, गाडीने धडक मारलेली, हे सगळं तिला आठवत असतं. तेवढ्यातच आता महिपत तिथं जाळ घेऊन, जळकं लाकूड घेऊन आलेला असतो. ते पाहून आता हे सगळे अलर्ट होतात, म्हणतात आला आहे महिपत. आता अर्जुन इकडे बोलतो चैतन्याला की आत्याला अलर्ट करतो. आता आत्याला तर सांगतो आत्या महिपत आला आहे. आता आत्याला आधी थोडीशी भीती वाटत असते, पण काय माहिती अचानक तिच्यातून कुठनं एवढा जोश येतो आणि तिच्यामध्ये खूप धाडस येतं. आता ती डायरेक्ट उठून आता महिपत समोर जाणार असते. महिपतला मात्र हे काहीच माहीत नाही की ते कोण आलं होतं, पण तिला जेव्हा महिपत हातामध्ये जळकं लाकूड घेऊन दिसतो तेव्हा तिला मात्र अस्पष्ट सगळं आठवायला लागलं असतं. ॲक्सिडेंट दिवशीचा महिपत असा अस्पष्ट तिला दिसत असतो. त्यानंतर सायली बोलते अर्जुनला की महिपत थोडासा अस्वस्थ दिसत आहे. तर अर्जुन बोलतो असून दे, अजून थोडा वेळ त्याला अस्वस्थ होऊन दे, म्हणजे त्याच्यावर हल्ला करायला आपल्याला सोपं जाईल. आता आपण पाहतो काय इकडे प्रतिमामध्ये नक्कीच कुठून तो जोश आलेला असतो आणि ती डायरेक्ट उठून आता तिकडून महिपतच्या पाठीमागं निघालेली असते. महिपत मात्र फोन करत असतो, बोलत असतो कोणी मला बोलवले, फोन तर लागत नाही, काय नाही, लोकेशन दिले इथलं, अजून कोण आलेलं नाही. त्यानंतर आता चैतन्य बोलतो आत्या जा तू, आम्ही तुझ्यासोबत आहोत, काळजी करू नको. आता तिथून प्रतिमा हळूहळू तिथून खड्ड्यामध्ये बसलेली असते आणि तिथून आता महिपत जिथं आहे तिथे पाठीमागे जाते. महिपतचं तोंड उलट्या बाजूला असते. इकडे मात्र सगळे अलर्ट असतात, वेब कॅमेरे चालू असतात. जिथे आत्याला उभं राहायला सांगितलं होतं तिथेच ती उभी राहते, कारण की तिथून सगळं व्हिडिओ शूटिंग होणार असतं. महिपतचं तोंड पुढं असतं आणि त्यानंतर महिपत पाठीमागे वळून पाहतो तर काय इकडे प्रतिमा असते.
प्रतिमाला पाहून तो मात्र थोडासा शॉक होतो आणि आता मोठ्या डरकाळ्या फोडल्यागत एखाद्या वाघागत मात्र तिच्यावरती किंचाळायला सुरुवात करतो. आता आपण प्रेक्षक हो पाहणार आहोत उद्याच्या भागामध्ये की महिपत बोलत असतो की 22 वर्षापूर्वी झालेल्या ॲक्सिडेंटमध्ये तू वाचलीस, पण आता तू वाचणार नाहीस असं आता प्रतिमाला बोललेलं आहे. आता प्रतिमा त्याच्यावरती हल्ला करणार, त्याचबरोबर मागून एक गुंड गोळी घेऊन येतो. तर आता तिथेच बरोबर तिची सायली येते बंदूक घेऊन आणि सायली त्या गुंडावरती बंदूक धरते. आता महिपत मात्र सायलीला पाहून नक्कीच त्याचे होश उडलेले आहेत. आपण उद्याच्या भागामध्ये पाहू की ते नक्की महिपत कसा माती खाणार आहे ते.